बेकार करता त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. बंद झालेली असली तरी चालू करावी, कारण बंद झाले.
Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. सुरक्षिततेच्या हमीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला महिलांचा आक्रोश मोर्चा. भीक नको संरक्षण हवेच्या घोषणा देऊन राज्य सरकारचा निषेध, राष्ट्रवादी काँग्रेसची जोरदार निदर्शने. महाराष्ट्रात शाळकरी विद्यार्थ्यापासून ते महिला सुरक्षिततेची हमी देण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला व युवतींनी जोरदार निदर्शने करून राज्य सरकारचा निषेध नोंदवला. भीक नको संरक्षण हवे च्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सुरुवात महानगरपालिका येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. महिलांना संरक्षणाची मागणी करणारे व सरकारचा निषेध नोंदवणारे फलक हातात घेऊन महिला वर्ग मोर्चात सहभागी झाले होते. औरंगाबाद रस्त्याहून पायी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जोरदार घोषणाबाजी करून महिलांनी संरक्षणासाठी आक्रोश केला. या मोर्चात ओबीसी सेलच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर, प्रियंका साळवे, फरीन शेख, प्रदेश सचिव विनोद साळवे, शिवाजीराव मडके, विलासराव राहींज, रुकैया शेख, विमल गांगर्डे, अलका ससाने, हिराबाई खरात, शामराव वागसकर, सतीश गंदागते, श्रीधर शेलार, सागर गायकवाड, सुभाष ठाकरे आदीसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणी 8 दिवसामध्ये सकारात्मक निर्णय न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना बांगड्या व साड्यांचा आहेर पाठवून मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला.
नेमकं मोर्चा घेऊन आले, काय विषय?
आजचा हा खूप मोठा गंभीर विषय आहे. माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये आज लहान 3 वर्षाची, 4 वर्षाच्या मुलीपासून ते 70 वर्षाच्या आजीपर्यंत हा अतिशय गंभीर प्रकार झालेला आहे. महिलांचे अत्याचार आणि महिलांचं शोषण, त्याच्यामध्ये बलात्कार, रेप, मानसिक छळ हा प्रकार माझ्या महाराष्ट्रामध्ये खूप वाढलेला आहे. माझ्या महिलांना, माझ्या मुलींना, माझ्या भगिनींना संरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा मी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आणलेला आहे.
मॅडम, काय मागणी आहे तुमची नेमका काय?
माझी मागणी, सगळ्या महिलांना संरक्षण द्या. आम्हाला भीक देऊन पैशांची लालच न दाखवता आम्हाला आमची सिक्युरिटी आणि संरक्षण खूप महत्वाचं आहे.
पुढची भूमिका काय राहणार तुमची?
पुढची भूमिका याच्यामध्ये या बलात्कार करणाऱ्या आरोपींना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टचा निर्णय घेऊन त्यांना तत्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि असे अपराध करणाऱ्यांना ही एक उदाहरण त्यांना दिले जावं. भर रस्त्यात त्यांना आमच्या समोर फाशी दिली तर बाकीच्या लोकांवरती वचक बसेल. ह्या वासनांध लोक जे रस्त्यामध्ये फिरतायत, मोकाट फिरतायत, यांना कुठेतरी आळा घातला पाहिजे. प्रशासन आणि शासन, कायदा सुव्यवस्था याचा जरब या लोकांना दिला पाहिजे.
मॅडम, सरकारनं लाडकी बहीण योजना आणली आहे, ती गरजेची आहे की संरक्षण गरजेचं आहे, काय सांगाल?
मॅडम, तुम्ही एक महिला पत्रकार आहात, तुम्ही महिला आहात. आपल्याला पैशांपेक्षा आपली इज्जत प्यारी आहे, आपलं संरक्षण प्यारं आहे.
महिलांच्या अजून काय काय समस्या आहेत? तुम्ही इतक्या वर्षापासून काम करताय महिलांसाठी.
महिलांच्या समस्या बऱ्याच आहेत, पण सगळ्यात मोठी समस्या आपण आज म्हणतो, आपण स्वातंत्र्य देशात आपण वावरत आहोत, आपण स्वातंत्र्य काळानंतर इंडिपेंडंट वुमन म्हणून एका इक्वॅलिटीमध्ये आपण जगत आहोत, पण ती इक्वॅलिटी आता खऱ्या अर्थाने कलंक लागलेला आहे. ती इक्वॅलिटी कुठेच दिसत नाहीये. कुठेतरी वासनेच्या विकृतीच्या आहारी पडून लोकांनी स्त्रीला फक्त उपभोगाची वस्तू म्हणून त्या स्त्रीला छळलं जातं. हे छळ थांबले नाही तर आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची जी जिजाऊ सावित्रीबाई फुले आणि महाराजांची शिकवण आहे तिला काळीमा फासली जात आहे.
Zero News, it's news impact.